नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक विनोद सुर्वे माय मराठी युट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. पोलीस भरतीचा एक महत्त्वाचा प्रश्न घेऊन आलो आहे आपल्यासाठी पी वाय क्यू, तर तो पाहूया आपण माय मराठी युट्यूब चॅनलवर. तर बघूया मित्रो, तितिक्षा म्हणजे काय? तर हा प्रश्न चार जिल्ह्यामध्ये विचारलाय. ठाणेला दोन हजार चोवीस ला, दौंडला दोन हजार चोवीस ला, संभाजीनगर दोन हजार चोवीस आणि रायगड दोन हजार तेवीस. तर प्रश्न काय होता, तितिक्षा म्हणजे काय? म्हणजे तितिक्षा या शब्दाचा अर्थ आपल्याला पाहिजे आणि तो अर्थ खालीलपैकी नेमका कोणता आहे ते शोधायचा आहे. तर पहा, नवनवीन जाणून घेण्याची इच्छा असणारा गुण, त्याला आपण जिज्ञासू असं म्हणतो मित्रो. काय म्हणतो? जिज्ञासू. आता या ठिकाणी दुसरं जे आहे, हालापेष्टा सहन करण्याचा गुण म्हणजेच तितिक्षा होय. एखाद्या व्यक्तीची तितिक्षा होते म्हणजे हालापेष्टा सहन, वेदना सहन करणे. नंतर सतत विजयी होण्याची इच्छा असणारा गुण म्हणजेच या ठिकाणी ज्याला आपण जिद्द किंवा दृढ निश्चय असं म्हणतो, तो म्हणजे सतत विजयी होण्याची इच्छा. सतत मेहनत करत राहिलं तर त्याच्यामध्ये त्यामध्ये विजय मिळू शकतो. नंतर दुसऱ्याचे वाईट चिंतण्याचा गुण, याला आपण कपटी असं म्हणतो मित्र. म्हणून योग्य उत्तर आपलं पर्याय क्रमांक दोन, जे हालअपेष्टा सहन करण्याचा गुण असतो त्यालाच आपण तितिक्षा असे म्हणतो.